शिक्षणाशिवाय समाजमनाची उन्नती नाही, व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांचे प्रतिपादन. नमस्कार, Samrudhmaharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आमचे देगलूर प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती नाही. जगात सर्वश्रेष्ठ शिक्षण आहे, असे प्राध्यापक सुधाकरराव विठ्ठलराव श्रीमंगले यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी गौरवोद्गार काढले. श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय मरखेल येथे गेली 28 वर्ष कार्यरत असलेले हिंदी विषयाचे गाढे अभ्यासक प्राध्यापक SV Srimangale यांची जून महिन्यात सेवापूर्ती झाली होती. त्यानिमित्ताने त्यांना सपत्नीक आहेर देऊन महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करून भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य BV Panchal यांनी केले. प्राध्यापक BS Devkate, प्राध्यापक श्रीमंगले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास व्यंकटराव पाटील गोजेगावकर, प्राध्यापक BV Panchal, Viththalrao Naik, Patil Shivnikar, Shyam Naik, मु. अ. मोरे आणि सौ जयश्री श्रीमंगले व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन आणि आभार डॉक्टर NR Nagthane यांनी केले होते. धन्यवाद.